तायडे चल की आवर लवकर.
जायचंय की काय झालंय आवरून माझं. जाऊ आता. किती वेळ झालं मी वाट बघत बसली तुझी.
अगं मला कामावर जायचंय परत. तुझं चल लवकर, उरक उरकलंय का नाही तुझं?
झालंय आवरलंय माझं, जाऊ आपण. चल. काय असतंय ना तुझं सारखं गाडी गाडी ड्रायव्हर ड्रायव्हर.
अगं मला सांग, आहे का आता मी एक गाडी चालवतोय बरोबर? आता उद्या माझं जर चांगलं सेटल झालं तर मी उद्या अजून दोन तीन गाड्या घेऊ शकतोय, चार घेऊ शकतोय, पाच दहा घेऊ शकतोय. चांगलं माझं सगळं सेटल होऊ शकतं ना, माझ्या गाड्या कामाला जाऊ शकते. तर
होय, पण तुझं समजा खरं आहे रे, पण तुला पण माहिती आहे ना, आपल्याला आई वडील नसल्यापासून मी तुला सगळं बघितलंय, सांभाळलं. आता माझं बी लग्न झालंय, मला माझ्या घरच्या जबाबदाऱ्या असत्या. तुझंच मी कुठवर बघणार आहे र. तू पण आता एखादा जॉब कर, बिझनेस कर. का मग मी त्यांना सांगू तुला काहीतरी एखादं दुकान टाकून द्यायला?
नको काय दुकान बिकान राहू दे, बघू ते पुढची पुढं. तू चल, तुला बाजाराला सोडायचंय ना.
तसं नाही र, जीवावरच काम असतंय ते ड्रायव्हर म्हणजे.
आता कसं समजावू तुला, चल जाऊ दे.
बर ठीक आहे, चल चल, झालंय माझं.
पिशवी घे की.
ए काऊ, झाले का लवकर चल.
ज्योती आलीस व्हय? अगं जाऊया की, माझं उरकायचंय अजून.
का गं, का नाही उरकलं अजून?
अगं चाललं होतं काम. आणि जाऊया की, हाय की टाइम कॉलेजला अजून.
चल. अगं हाय टाइम कॉलेजला, पण असाइनमेंट कम्प्लीट करायचं. एक तर घरात काहीच करू वाटा नाही बघ.
बाई तू एक लय अभ्यासाचा लोड घेतीस. आणि तुला एक सांगू का, मला तर अगं अभ्यास पण करू वाटत नाही, कॉलेजला पण जाऊ वाटत नाही.
बोल की. का ग, काय झालंय?
अगं बघ, दीप्या आहे ना, काल कधी गेलाय गाडीवर badalidriver म्हणून, त्याचा फोन पण नाही, काय तपास पण नाही. लय काळजी वाटते ग त्याची.
लयच बाया तू तर काळजी करते त्याची.
अगं कसं असतंय, तो बी माझी लय काळजी करतो ग, आणि त्याची त्याची काळजी करायला दुसरं कोण आहे ना, म्हणून तेच की, म्हणून लय काळजी वाटते.
हो अगं, ते बी आहे.
अजून पण काय त्याचा तपास नाही, म्हणून जाऊच वाटेना कॉलेजला.
बरं जाऊ दे, चल उरक लवकर, जाऊ अगं, लय नको काळजी करू.
बरं चल बस, मी आले आवरून, लगेच येते.
हा ये लवकर. हो लगेच या.
आया सॅक दे ग, ज्योती आली, जाते कॉलेजला. जाऊ का?
काय जेसीबी काय. हॅलो, अहो ते मुरुम टाकून घेतलाय, गाड्या उभं राहिल्या, काम चालू करायच्या, ती मुरुम पसरावं लागेल ना इथं. अ, नाही नाही पैसे काय असेल ते घ्या तुम्ही, फक्त आम्हाला कामाची मतलब आहे. हा पटकून या आणि तेवढं पसरून घ्या बरं मुरुम. हा ते काम एक दोन काम राहिल्या गाड्यांची, ते करून घ्यावं लागते. चालतंय, या लवकर. हा पैसे देतो तुम्हाला आल्यावर लगेच. बर बर चालतंय. हा येऊन दे. नाही काही पक्का भाऊ नाही, काय काम एकट्यालाच करावं लागते मला. कुठं बोंबलं हिंडत गेले काय ना बस.
काय छोट्या?
आलोय पक्का भाऊ, आताच नाव काढलेलं, लय लवकर आला.
अरे लय लवकर आला म्हणजे मी बाहेर गेलतो छोट्या.
बाहेर गेलता हिंडायला?
हा, हिंडाय गेलतो वेळा.
काम धंदा सोडल्यातून हिंडत आहे व्हय.
काम कशाच बोंबलं फिरतो तुला? आजच गेलो छोट्या मी बाहेर.
कसलं काम असलं असतोय काम?
अरे मला भाऊंनी सांगितलं होतं गाडी बघून या म्हणून ती कस्टमरची.
काय राव, इथं मालकाला काम करावं लागतंय, कामगार हिंडतोय बोंबलत.
मालकाला काम करायला लावतोय म्हणजे काय मी भाऊंना काम करायला लावलोय का इथं?
अहो काम आपल्यासाठीच करतोय ना मी. हा करावं लाग म्हणजे
करावंच लागेल तुला काम. म्हणजे काय म्हणजे
म्हणजे कामगार हिंडतोय, मालकाला लाव काम करायला.
मालक मालक तिकडं आहे, तू मालक नाही, तू बी काम करत आहे.
मालक गेला इथं बारका मालक येते, कळलं का?
हा बारका मालक आहे ना, मुरम काय तू हाताने ये.
जास्त बोलायचं नाही, जास्त बोलायचं नाही.
हा मग कर काम, जाऊ दे.
हा ही ही सकाळी मुरुम टाकलाय,
हा जास्ती बोलायचं नाही. आर का जेसीबीने टाकलाय का तू हाताने टाकलाय होय?
जेसीबी टाकलं तर त्याला मेहनत लागते ना.
काय मेहनत लागते छोट्या?
काय लागते म्हणजे?
आज जेसीबी हवारी केली, मीच लावून दिल तर जेसीबी.
तसल्या मग शिवभाऊला सांगा, मला नका सांगू.
मग जाऊ शिवभाऊला सांगतो मी.
करा काम, काम काम करा.
हा मी कामच करणार आहे आता.
हा हा, दातूक कराय, तू तुझं काम कर.
करा. ते बघा कोण आलंय.
नमस्ते, बोला की.
नमस्ते.
काय म्हणता?
काय चाललंय, काय चाललंय, काय तुमचं मुरमाड?
काय मुरुमची लेवल चालली करायची.
हा हा.
भाऊने दिलता लावून जेसीबी, काल मुरुम रात्री टाकला ना,
दाबायची मशीनवाला होतं ओळखीचा, दिला असता पाठवून त्यांनी, दाबून दिलं असतं तासाभरात.
ते भाऊंना सांगायला लागेल आता.
कशाला हाताने करत बसलाय?
भाऊंनी सांगितलं जेसीबी लावून दिलता, बघू आता भाऊ आल्यावर. काय विशेष? तुम्ही काय आज बाहेर नाही गेला
काय आता कामाचं अवघड झालंय पक्का भाऊ, काय सांगायचं तुम्हाला. काय पहिल्यासारखे वर्ध्या राहिले नाहीत आता.
का हो?
काय पहिले होतं तसं नाही राहिलं, लय अवघड झाले.
हा, ते
बघतोय जरा कामाचंच बघतोय कुठतरी.
आमच्या भाऊंकडे आहे की.
भाऊंकडं.
हा, भाऊंच्या गाड्या आहेत की.
होय,
हा, गॅरेज बरोबर ती गाड्यांचा व्यवसाय भाऊंचा आहे.
मग बघा की भाऊंशी बोलून, मग द्या आमची गाठ घालून.
बोलतो की मी, नाही काय अडचण. करतो फोन भाऊंला, भाऊ येणारच आहे दुपारनी.
अहो त्यांना काय विचारता, मला विचारा. ह्यांना काय विचारता, इथं मी मालक आहे ना एवढा मोठा, भाऊला काय विचारायचंय?
त्याला विचारा मग, त्याला विचारा.
नाही असून दे, पण कसं भाऊंशी पक्क होईल, तुम्ही पण सांगा भाऊंना.
भाऊ आपला शब्द पाडित नाही.
बर
हा, मी जसं बोललो ना तसंच भाऊ वागत्यात.
बर
मी बोललो ना तुम्हाला कामावर ठेवायचं तर ठेवतात, नाही तर नाही म्हणल्यावर नाही.
बर बर का, त्याला लावा फोन करा भाऊंला आणि भाऊंची चर्चा त्याला करा लावा.
बर, लावा, तुम्ही लावा फोन. बघू.
मी लावतो फोन.
हा,
हा लाव लाव, तू लाव फोन.
हा,
द्या आमची गाठ काढून.
बंद आहे राव फोन.
बंद आहे?
हा
मला माहितीच आहे बंद राहणार नाही फोन.
हा,
तू लावा तर मला फोन बंदच असतो भाऊंचा, हे मला माहिती आहे. बरं चल जाऊ दे, मी माझं ही गाडीत काम करतो, तू मुरुम टाक, तुला मुरुम टाकायला ठेवलाय.
तुम्ही जा.
येऊ का पका भाऊ? बघा तेवढा भाऊंशी बोला.
ओके, बोलतो बोलतो मी. हा हा हा.
हा.
बीपीचा काय त्रास आहे का तुम्हाला?
हा, आहेत ना थोडा.
हो, किती वर्षापासून आहे?
हे साधारण मला वाटते चार पाच वर्ष झालं त्रास बीपीचा होतोय.
बीपीची गोळी वगैरे काय चालू आहे का?
गोळी तर ज्यावेळेस बीपीचा त्रास चालू झाला तेव्हापासून गोळी चालू झाली.
बरं, सकाळी घेतली होती का?
घेतलेली सकाळी.
चालते, बंद काय गोळी ठेवू नका. आता बीपी जरा जास्त वाटतोय मला. हां हां, आज देऊन टाकूया डिस्चार्ज.
बरोबर, चालतंय. डिस्चार्ज कधी देणार आहे?
आता तुम्हाला बरं वाटतंय ना?
आता किती मी व्यवस्थित आहे आता.
ठीक आहे, दुखायचं वगैरे कमी आलं आहे ना?
हा, सगळं आलंय आता, आता नाही.
ठीक आहे, आज डिस्चार्ज करूया. फॉर्मॅलिटी काय असतील ते आपण तया- तयार करतो आणि डिस्चार्ज कार्ड बनवून तुम्हाला सोडून देतो.
हम्म. हा, चालतंय चालतंय, नाही काय अडचण.
चालेल, ओके, ठीक आहे, चालेल. हो, बोला की.
किती झाले बिल?
सत्तेचाळीस हजार झालं होतं, शिवभाऊनी बिल भरलेलं आहे.
भाव तर काय दिसले नाहीत मला आलेलं. ताट घेतली नाही, बिल कसं काय?
नाही, तुम्ही झोपला होता आणि ते पैसे भरून गेले.
बर. आयला खरं बाबा, काय देव माणूसच आहे बा शिवभाऊ, तर काय अवघडच झालंय बाबा, काय मला कल्पना बी नाही.
हं.
बरं चालतंय, मग मी घरी पोराला फोन करतो, म्हणजे आपलं हे करेल.
हो, ठीक. चालेल. काय गोळ्या देतो, ते घ्या मेडिकलमधून. हां.
हॅलो. हां, अरे गाडी घेऊन ये, डिस्चार्ज दिलेला आहे, सोडलंय आता. हं, बरं बरं चालतंय, ये. हा हा.
ती गाडी आता घरनं पोरं गाडी घेऊन येते.
हो, ठीक आहे. त्या काही गोळ्या आहेत, त्या मेडिकलमधून घ्या आणि कशा खायच्या आहे त्याच्यावर लिहिलेलं आहे.
गोळ्या घेऊन जायच्या का आता?
हां, आणि एक पाच दिवसांनी परत दाखवा त्या पट्टीसाठी.
बरं. साधारण गोळ्याला किती पैसे जातात?
साधारणपणे या गोळ्याला जातील दोन तीन हजार जातील.
किती पंधरा दिवसाच्या का महिन्याच्या?
हो, पंधरा दिवसाच्या आहेत गोळ्या. अं, काही गोळ्या जखम भरण्यासाठी आहेत आणि काही गोळ्या दुखणं कमी येण्यासाठी आहेत आणि काही गोळ्या पित्तासाठी आहेत. तर त्या गोळ्या खाल्ल्यानंतर पित्त वगैरे होऊ शकतं, त्यासाठी ते पित्ताची पण त्या ॲडजस्ट.
बरं बरं, चालतं चालतं, नाही काय अडचण.
ओके ओके, असं काही नाही.
आभार आहे साहेब.
ओके.
चालतं.
का ग लवकर सुटलं कॉलेज आज? आधी सर आलं नव्हतं ना, मग लेक्चरच झालं नाही, मग सुटलं कॉलेज. आणि ह्यो का झोपलाय असा?
आजारी हाय म्हणून दुपारी झोपला येऊन.
दुपारी झोपलाय का? ए र, ए दीपक, काय झालंय?
काय झालं?
काय झालंय रे?
काय नाही बाबा, रात्री गाडीवर गेलतो ना, त्याच्यामुळे कंटाळा आलाय, त्यामुळे पडलोय.
अरे मग पित्त झालं असेल. तुला आल्याचा चहा करून देऊ का? बरं वाटेल.
पण तुला का माझी एवढी काळजी वाटते?
काय माहिती का मला तुझी काळजी वाटते. बरं उठ चल, तुला आल्याचा चहा करती, ते म्हणजे बरं वाटेल जरा, थकवा जाईल तुला. उठ आता.
होय भाऊ, मुरुम टाकला ते बरं झालं.
अहो, गरजेचं होतं पक्का भाऊ. जेव्हा बघल तेव्हा गाडी चिखलात आहे, काम कसं करू तुम्हीच म्हणत होता ना.
अहो लय चुकलो व्हायचा भाऊ, खरंच लय चुकलो व्हायचा.
मग
मग टाकून कुणी घेतलाय? मी घेतलाय मी.
काय लका छोट्या, तू घेतला तर भाऊंनी गाडी मागावली, जेसीबी लावून दिलता आणि तू काय केलं रे, चार दगडी उचलली.
गप- आ, मग तेवढं तरी उचललं तुमच्यावर तर नाही बोंबलं हिंडत मी.
हा ए मी बोंबलं हिंडत नव्हतो.
अरे तुमची जेव्हा बघल तेव्हा तुमची भांडणच असत का रे?
अहो भाऊ ते तसं बोलतच राव मला सारखं.
ए छोट्या, तुला मी सांगितलं ना, मोठ्या माणसाशी व्यवस्थित बोलायचं बाळा.
व्यवस्थितच बोलतोय भाऊ, व्यवस्थित आहे म्हणून सांभाळाय मी.
हा तू सांभाळला तुला आता ब- बघितलं भाऊ भाऊ आहेत म्हणून मी गप बसलोय.
अरे देवा, तुम्ही सांभाळा. बरं असू द्या, आता मुरुम टाकलाय, ह्याच्यावरती चांगला कोबा करायचा.
हा करू की भाऊ कोबा, मी म्हणणारच होतो तुम्हाला कोबा करू आपण ते यायला.
हम्म हा, कोबा करून घ्या.
हा
ते मशीन, ते दुमसायचं मशीन बघा आणि कोबा करून घ्या व्यवस्थित.
चालतंय की,
तिथे फॅन बसवा, हा लाईटची व्यवस्था करा. कारण कसं आहे, रात्री अपरात्री एखादी गाडी बिडी आली तर आपलं खोलायला गाडी नको का?
बरोबर चालतं पाहिजे ना भाऊ, बरोबर आहे.
हम्म
लाईट लावली पाहिजे, फॅन बी लावला पाहिजे.
हा
चालतंय. होय भाऊ, तुम्ही पेंटरकडे गेलता का नाही?
हम्म पेंटरला आलो की भेटून, बरी तब्येत काय तर आज डिस्चार्ज होणार आहे.
हा मी गेलतो मगाशी भेटाय भाऊ, मी बी आलो भेटून त्याला. हाय पारा चांगला झाला आता, पण ते आज सोडणार आहेत म्हणत होता.
नाही काय होतं, कंटिन्यू काम करून जरा माणसं थकतं आणि लक्षच दिलं नाही, काम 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 केले त्यामुळं झालं ते ऑपरेशन तसं
हा मग काय ते हाताने झाला कुठं ना.
ना. माणसाला कधी ना कधी ते आपण असतो ना, तो उद्भवतोच, प्रत्येकाला असतो, कधी ना कोणाचं काय उद्भवतो ते ना सांगू शकत.
हा ना, नाही पण जाऊ दे आता, ओके झाला भाऊ तू, हे महत्वाचं आहे.
हा, आणि लय त्रास देऊ नका त्यांना.
नाही नाही त्याला भाऊ घ्या त्याला समजून.
हे आलं की पेंटर, या पेंटर.
काय पेंटर,
अरे वा,
आजू का देना भाऊची.
अहो हळू धरू लाग थोडे.
ए हा.
हात हात दे हात दे हात दे. आला मी आमचा आताच विषय चालला होता.
अहो घरी जायचं सोडून इकडे कसं आलाय तुम्ही?
जमाने बस.
जाऊ दे, यावं म्हणलं गॅरेजला. महिना दीड महिना झालं म्हणलं दवाखान्यातच आहे.
हा, तुम्हाला बी करमत नाही गॅरेज शिवाय.
म्हणलं यावं म्हणलं, काय करावं,
बघा आताच आपला विषय झाला आणि पेंटर आलं.
तुमचाच विषय चाललेला आता.
सवय झालेली भाऊ, घरी दम निघतोय का सांगा.
तेवढे काय बाबा.
बघा आला का नाही भेटायची सगळ्याला.
घरी जायच्या आधी म्हणलं पहिलं भाऊचा आभारी मानून यायचं आणि मग घर गाठायचं.
आभार आणि कशाच?
कशामुळे आभार
काय तुला सांगाय, सगळं भाऊनं बिल भरलंय.
काय बोलतो?
आता काय तुला सांगायचं,
आणि मी आता भाऊला विचारतो तर भाऊ म्हणले फक्त मी गेलतो भेटा असं बोलतात.
मला माहित नाही. काउंटरला गेल्यावर मला माहित झालंय.
मला बी नाही म्हणले.
पोराला मी म्हणलं बिल दिलंय का?
हा
नाही म्हणलं, मी नाही दिलं. म्हणलं मग कुणी दिलं? म्हणलं शिवाभाऊनं दिलं.
बघ आता आमचा विषय चालला होता, भाऊने मला बी म्हणले नाहीत बिल दिले म्हणून.
आता यायला म्हणलं गड्या,
मी
आता ह्या मालक का असा मालक असावा असला तर
मालक तुला नाही म्हणलं भाऊ, मी मागेल ते तुला बोललो होतो, टेन्शन घेऊ नको काय.
इतका जीव लावायचा म्हणजे ते कसं होतंय माहित आहे का,
हे बघा पेंटर,
येडून वाटतं.
मी म्हणलं होतं भाऊ त्याला मागेल ती,
कसं असतं, तुम्ही एक फॅमिली मेंबर आहे. मला सांगा, आपल्या जर फॅमिलीमध्ये कोणी आजारी पडलं तर आपण दवाखान्यात येतो का नाही?
आहे
येतो ना? मला सांगा.
आहे की बरोबर आहे की
तसं तुम्ही माझी फॅमिलीच आहे की, एवढं मोठं गॅरेज सांभाळताय, काम करताय, पेंटिंगचे काम करताय, डेंटिंगचे काम करताय, मग तुम्ही माझी फॅमिलीच आहे की. मग तर माझं कर्तव्य आहे बाबा, आपल्या कामगारांना काय लागलं दुखलं खुपलं तर आपण मदत करणं गरजेचं आहे.
बरोबर.
आपण तुम्ही कोणाला बोलले बी नाहीत भाऊ.
अशा गोष्टी करायच्या पण आणि ते बोलून पण दाखवायच्या की मग ते न केलेलं बरं ना.
हा हा ते बी बरोबर आहे पण नाही.
दिखावपणा काय करायचंय, काम झालं आपल्या माणसाचं चांगलं झालंय ऑपरेशन, हे व्यवस्थित झाले, ह्याच्यासाठी आपल्याला अजून काय पाहिजे?
हा मी त्याला म्हणलो होतो टेन्शन घेऊ नको, त्याचं त्याला टेन्शन आलं तर मी मागेल ते भेटा गेलतो ना.
हा.
त्याचं टेन्शन काय पका भाऊ तुम्ही. आणि पेंटर तसं ते आभार वगैरे मानत असलं काय बोलत जाऊ नका, परकेपणा वाटत त्यातनं.
अहो भाऊ, आता दवाखान्याचं बिल भरलं, वरनं पगार चालू ठेवलाय, मग आता काय तुमचं काय करा मला सांगा बरं. आता आभार मानायचं का काय म्हणायचं सांगा बरं तुम्ही.
तुम्ही काय जाणून बुजून केलंय का हे?
नाही की आता बघा शेवटी माणूस म्हणल्यास ते असतच एवढं तेवढं.
मग चालायचं एवढं तेवढं चालायचं. तुम्ही रोज काम बघतोय तुमचं, रोज सकाळी माझ्या अगोदर तुम्ही येताय ऑफिस गॅरेजला काम करताय. आता योगायोगाने होऊ नाही होऊन ती गोष्ट झाली, मग तुम्हाला अशा टायमिंगला आम्ही मदत नाही करायची मग कधी करायची?
नाही
आपण काय मी पहिल्यांदाच काय सांगितलंय, आपण गव्हर्नमेंट नोकरदार आहे का? आहे का मला सांगा.
हा बरोबर आहे.
नाही.
मग म्हणून म्हणतोय बरं का छोट्या,
हा करून खाणारच आपण.
हा.
हे पैसा पाणी जपून वापरायचा, कधी कुणाला काय गरज पडती हे सांगू शकत नाही.
हा. बरोबर आहे, बरोबर आहे.
आता मी एक ठरवलंय, सगळ्यांचा इन्शुरन्स काढायचा.
हा,
चालते.
इन्शुरन्स.
थोडं थोडं तुमच्या पगारातनं थोडं कटिंग करा, मी काय घालन, प्रत्येकाचा इन्शुरन्स काढून टाकायचा, मग दवाखान्याचा खर्च आपला मोफत होतोय.
हा आला, भारी आयडिया आहे भाऊ बरं का.
फॅमिलीसाठी इन्शुरन्स निघतोय ना.
हे आपण लईच मागं राहिली म्हणावं लागेल.
मी तुम्हाला मगाशी गेल्या वेळेस बी सांगितलं होतं इन्शुरन्स काढून घ्या, ती माणूस बी पाठवलं होतं मी, मग तुम्ही त्याला नीट उत्तरच दिलं नाही.
नाही नाही आता
आणि त्यासोबत फॅमिलीचा पण कव्हर भेटतोय.
म्हणणं बरं.
काय फॅमिलीमध्ये झालं काय झालं तरी मेडिक्लेम भेटतोय ना त्याला सगळा.
का म्हणजे काय
भाऊ माझ्या फॅमिलीचं काय?
झालं, ही आली फॅमिलीमध्ये. अरे तुला मी सांगितलंय की
छोट्या आमची फॅमिली.
मग एकट्याचा निघत नाही का?
एकट्याचा पण निघतो, हा थोडासा कमी भेटतो. मी त्या एका सांगतो, त्या आपला एक मित्रच आहे तो. हा
तुझं आता एकट्याचाच काढतील भाऊ,
हा सगळ्यांचा.
आणि ही त्याला जरा दापा लय ताप देते बरं का ती.
टेन्शन घेऊ नको.
ए छोट्या
त्या काय तर काय
हो मी कुठं काय बोललोय तेव्हा? आलं का
नाही हो.
बोललोय आता, तू नाटक करू नको आता भाऊच्या पुढं काय.
माझ्यावर?
हा, मला जास्त बोलायला लावू नको आता, नाही तर तुला थांब जरा.
बर ऐक छोटूराम, सगळं चाय घेणार का कॉफी घेणार तुम्ही?
काम आल्या बघतो तुझ्याकडे. काय बी घे, सगळेजण काय घ्याल ते घेऊ थोडं थोडं.
बर मस्त पैकी गरम कडक कॉफी सांगून आपल्या नेहमीच्या चिकन.
बर चल.
हा ये जाऊन
हम्म.
लवकर ये, तिकडे बसशील कॉपी पेत.
हा आलो लगेच.
हा
मुरुम टाकला तुम्ही तर गाड्या बिड्याला आता करा पेंटिंग व्यवस्थित.
पेंटर मुरुम कसं काय टाकला भाऊंनी?
अहो, लय भारी, मी नाही तोपर्यंत तुम्ही चांगली सुविधा केली.
नाही ना आता कोबा करू म्हणले भाऊ.
हा
लाईट लाईट ते ते फिटिंग करून घेऊ, फॅन घेऊ म्हणले बसून, कोबा बिबा मस्त करून देऊ म्हणले.
सगळं सगळं व्यवस्थित करा, काम करायला पण मूड आला पाहिजे.
तोवर पेंटर बी येतील म्हणले, म्हणजे कलर मारा ही व्यवस्थित झालं.
हम्म.